नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D public school and junior college, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
बल्याणी गॅंगरेप प्रकरणातील आणखी दोन महिला आरोपी अटकेत. शबनम शेख व झीनत कुरेशी यांना अटक. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बल्याणी येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय पीडित तरुणीला नशेचं इंजेक्शन देऊन तसेच ड्रग्ज, बियर पाजून अनेकदा गँगरेप केल्याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये सात मे रोजी गुन्हा नोंद झाला होता. त्या प्रकरणातील सात आरोपींपैकी एका आरोपीला चौदा मे रोजी अटक केली होती, तर त्यातील इतर सहा आरोपी फरार होते. त्यापैकी शबनम शेख व झीनत कुरेशी या दोन महिला आरोपींना पकडण्यात टिटवाळा पोलिसांना तब्बल सव्वा महिन्यांनी यश आलेलं असून शनिवारी त्यांना अटक केल्यानंतर न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली. दरम्यान आरोपींना अटक का करत नाही यासाठी महिला मंडळातर्फे टिटवाळा पोलीस ठाण्यावर सोमवारी मोर्चा काढणार होते. मात्र पोलिसांनी दिलेल्या आश्वासनावर आज निघणारा महिलांचा मोर्चा शांत करण्यास पोलीस प्रशासनाला यश आलं आहे. तर बाकी इतर चार आरोपींना अटक कधी करणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. बल्याणीतील एकवीस वर्षीय तरुणीवर तब्बल अडोतीस दिवस आंबिवली तसेच कल्याणच्या रेस्ट हाऊसमध्ये डांबून ठेवत अत्याचार केले होते. या प्रकरणी पीडितेची मैत्रीण झीनत कुरेशी, शबनम शेख, गुड्डू अब्दुल रहीम, गुलफाम अब्दुल रहीम, लियाकत शेख, अली इराणी या सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
या घटनेनं संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली होती. पुन्हा दाखल होऊनही आठवडा उलटला तरी पोलिसांना आरोपी सापडत नसल्यानं पोलिसांबद्दल नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या होत्या. दरम्यान त्या सात आरोपींपैकी अली इराणीला सात दिवसानंतर अटक करण्यात आलेली होती, तर सहा आरोपी फरार होते. त्यापैकी शबनम शेख व झीनत कुरेशी या दोन महिला आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं असून उर्वरित इतर चार आरोपी अजूनही फरार आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.